नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप खास अशी माहिती द्यावीशी वाटली, कारण यूट्यूबचा जो कोर्स आहे, यूट्यूबचा कोर्स मी चालू केला आणि त्या बरेच लोक हा यूट्यूबचा कोर्स पाहतायत, फॉलो करतायत आणि बरेच जणांनी चॅनल क्रिएट करताय. तर खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि प्रत्येक मराठी माणूस पुढे जायलाच पाहिजे हा त्यामागचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खूप खास होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला पडणारे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. यूट्यूबवरती पैसे कशाचे मिळतात हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ॲक्च्युली विचारला जातो. तर यूट्यूबवरती पैसे सबस्क्रायबर आपण म्हणतो की माझं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यानंतर परत तुमचे काही डाऊट्स असतील तर विचारा, तुम्ही कमेंट करून विचारा, त्यानंतर लाईक पण करा माझ्या व्हिडिओला, असे प्रत्येकजण बोलतात. पण हे लाईकचे पैसे मिळतात का? माझ्या व्हिडिओला तुम्ही जर आता लाईक केला तर मला पैसे मिळणार आहेत का? किंवा तुम्ही कमेंट केलात तर मला पैसे मिळणार आहेत का? किंवा मग तुम्ही सबस्क्राईब केलात माझं चॅनल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत का? तर ह्या बाबतीत काहीही तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे, तुम्हाला फक्त हे एंगेजमेंट राहावं म्हणून ते सांगितलेलं असतात. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की पैसे कशाचे मिळतात, YouTube चॅनलवर आपण ओपन केलं मग पैसे कशाचे मिळतात आणि कधी मिळतात. बघा, YouTube चॅनल क्रिएट केल्यानंतर पैसे कधी मिळतात या बाबतीत मी तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ टाकला की तुम्हाला काय काय करावं लागतं, तुमची त्यांना एक क्रायटेरिया पूर्ण करावी लागते. आणि ही क्रायटेरिया काय यूट्यूबची की एक हजार सबस्क्रायबर तुम्हाला पूर्ण करावं लागतात. हे सबस्क्रायबर काय असतात की तुम्ही एखादा चॅनल ओपन केला आहे, तुम्ही एखादा कम्युनिटी ओपन केला, एक संस्थाच तुम्ही स्थापन केली, त्या संस्थेमध्ये कमीत कमी हजार लोकांनी येऊन त्या संस्थेला रजिस्टर केलं पाहिजे, त्या ल संस्थेमध्ये येऊन काम केलं पाहिजे. काम केलं पाहिजे म्हणजे त्या संस्थेशी जोडलं गेलं पाहिजे, असं एक क्रायटेरिया आहे, अशी एक अट आहे. यूट्यूबची अट अशी आहे की जर तुम्ही तुमचं एक चॅनल ओपन केलेलं असाल, तुमचं एक चॅनल ओपन केलं असेल तर त्या चॅनलवरती हजार लोकांनी तुमच्या त्या चॅनलचे मेंबर असले पाहिजे, म्हणजे सबस्क्रायबर असले पाहिजे. इतकंच कंडिशन आहे. आणि एकदा जर का हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर त्या सबस्क्रायबरची व्हॅल्यू राहत नाही, की नंतर तुम्ही कितीही सबस्क्रायबर तुम्हाला मिळत गेले तर त्याची व्हॅल्यू राहत नाही. पण एक गोष्ट आहे की हे सबस्क्रायबर जे मिळत गेले त्याच्यामुळे तुमचे व्ह्यूजसुद्धा मिळतात आणि तुम्हाला मेन म्हणजे व्ह्यूजचेच पैसे मिळतात. पण सबस्क्रायबर गेन करत राहणं ही एक मोठी कला असते की ज्यावेळेस सबस्क्रायबर तुम्हाला भरपूर मिळतात त्यावेळेसच तुम्हाला तुमचे व्ह्यूज वाढत असतात. तर सबस्क्रायबर नंतर तुम्हाला लाईक्स आणि कमेंट्स. आता लाईक्स पण आता अनेक मी प्रत्येक वेळेस सांगतो की व्हिडिओला तुम्ही लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. तर अनेक लोकं लाईक करत नाहीत, व्हिडिओ पूर्ण पाहतात, त्यांना व्हिडिओ आवडतात पण ते व्हिडिओला लाईक करत नाहीत. पण लाईकचं एक बटन असतो, त्या बटनला तुम्ही जर क्लिक केले तर ते लाईक केल्याने काय होतं की यूट्यूबला असं वाटतं की हा जो व्हिडिओ आहे खूप युजफुल व्हिडिओ आहे, खूप छान व्हिडिओ आहे आणि आपण हे इतर लोकांना पण रिकमेंड करू. त्याच्यामुळे त्या व्हिडिओवरती जर तुम्ही लाईक केला तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला इतर म्हणजे यूट्यूब आणखी थोडासा प्रयत्न करेल की आणखी काही मुलं लोकांना दाखवायचा, तर त्यामुळे फक्त लाईक करावं लागतं. सबस्क्रायबर आणि लाईक बाबतीत मी सांगितलं. आता कमेंट्सचं काय असतं की ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता, कमेंट केल्यानंतर जो काही तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारता त्या कमेंटला आपण उत्तर देतो की हे कमेंट, तर हे कमेंट आणि लाईक ज्यावेळेस आपले वाढतात ना तर ते सुद्धा एक एंगेजमेंटचाच भाग आहे.
यूट्यूबचा हा एंगेजमेंटचा भाग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे लाईक आणि सबस्क्रायबर हे गेन होतात. म्हणजे कसं आहे की लाईक झालं, त्यानंतर तुम्हाला कमेंट केला, त्याच्यानंतरच तुमचे सबस्क्रायबर पण गेन होतात, कारण ते यूट्यूब रिकमेंड करतो आणि त्याच्यामुळे सबस्क्रायबर पण वाढतात, नवीन नवीन लोकांना दाखवतो, नाहीतर तो काय कुणालाच दाखवत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आणखी एक गोष्ट असं, शेअर करा. शेअर करा म्हणजे काय करा की समजा तर तुमच्याकडे एखादा ग्रुप आहे दहा हजार लोकांचा आणि तुमच्या मित्राकडे एक पाच हजार लोकांचा ग्रुप आहे आणि मी तिथं म्हटलं की माझा हा व्हिडिओ तुम्ही प्लीज इतर लोकांना शेअर करा, तर तुम्ही तुमच्या दहा हजार लोकांच्या ग्रुपमध्ये जर माझा व्हिडिओ शेअर केला आणि तिथे असं समजा की एक पन्नास लोकांनी बघितलं तर पन्नास तरी मला व्ह्यूज मिळतात. हे एक फक्त उद्देश असतो. मग आता पैसे कशाचे मिळतात, तर फक्त व्ह्यूजचेच पैसे मिळतात. आता असं नाही की दहा हजार लोकांना तुम्ही पाठवलं तर दहा हजारच्या दहा हजार लोकं बघतील, पण शंभर लोकं तर बघतील, पण शंभर लोकं ते पूर्ण व्हिडिओ बघितले का त्यावरती पण व्ह्यूजचे पैसे डिपेंड असतात, यूट्यूबचे पैसे त्यावरती डिपेंड असतात. मग हे पैसे देतं कोण, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न असतो. तर पैसे देतं ते म्हणजे गुगल ॲड्स. आता हे कसं असतं की ॲड्स हा गुगल ॲडवर्ड्स काय असतो, मोठमोठ्या कंपन्या असतात त्यांना त्यांचे ॲडवर्ड्स म्हणजे त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्ट्सचं मार्केटिंग करावं लागतं आणि त्याच्यासाठी ते पैसे लाखो रुपये करोडो रुपये खर्च करत असतात. हे लाखो रुपये किंवा हे हजारो रुपये खर्च करणारे जे पैसे आहेत ते पैसे ते यूट्यूबला गुगलला देतात. मग गुगल काय करतो, ज्या ठिकाणी म्हणजे डिजिटल लोकं ज्या ठिकाणी भरपूर आहेत त्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. मग आता मी माझा एक यूट्यूबर आहे, यूट्यूबर आहे तर मी तुम्हाला आता काही शिकवत आहे, तर माझे समजा या व्हिडिओला हजार व्ह्यूज गेले तर हजार लोकांनी हे माझं व्हिडिओ पूर्ण पाहत असताना जितके काही ॲड्स येतात त्या ॲड्सचे पैसे जे आहेत ते यूट्यूब जो गुगल आहे तो गुगल्स त्याच्याकडे fifty five percent forty five percent ठेवतो आणि फिफ्टी फाय पर्सेंट आपल्याला देतो. असं त्यांची क्रायटेरिया आहे की फिफ्टी फाय पर्सेंट तो ठेवतो की फोर्टी फाय पर्सेंट आपल्याला देतो, फिफ्टी फिफ्टी करतो का, हे सर्व गोष्टी त्या गुगलवरती डिपेंड असतं की तुम्हाला पन्नास टक्के तो स्वतःजवळ ठेवतो. समजा शंभर रुपये जर कुठल्या एखाद्या प्रोडक्टच्या मार्केटिंगसाठी जर गुगलकडे आलं तर तो हजार लोकांना माझ्या यूट्यूब चॅनलवरती येऊन दाखवणार आणि त्याच्यानंतर पन्नास टक्के तो स्वतःजवळ ठेवून घेणार पैसे आणि पन्नास टक्के तो मला देणार. तर ह्या दृष्टिकोनातून कसं असतं की त्यामध्ये गुगल ॲड्सचा म्हणजे गुगल ॲडसेन्समध्ये गुगल ॲड्सचा पण खूप मोठा फायदा असतो. मग हे व्ह्यूजचेच पैसे असतात, पण व्ह्यूजमध्ये पण शेवट कसं असतं की अनेक लोकांना तुम्ही बघितलं असाल की व्हिडिओमध्ये माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत पहा, तर त्याचं रिझन असं असतं की जोपर्यंत तुम्ही व्हिडिओवरती टिकून राहता, जोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघता तोपर्यंत तुम्हाला त्या व्हिडिओवरती फायदा होतो. आणि म्हणजे फायदा तुम्हाला नाही होत, तो फायदा त्या व्यक्तीला होतो की जो ज्याचा व्हिडिओ तुम्ही पाहत असता. पण त्यासाठी काय करावं लागतं, एक क्वालिटी कंटेंट व्हिडिओ बनवावा लागतो. जसं की मी आता एक व्हिडिओ बनवला, ते व्हिडिओ तुमच्या खूप युजफुल, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ असेल तर तुम्हाला ते फायदा होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही यूट्यूबवरती करिअर करू शकता. आणि यूट्यूबचा मी पूर्णपणे काळा म्हणजे काय मागचं जे काही आहे ना पूर्ण कुंडली सांगितलं तुम्हाला की पैसे कसे मिळतात, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शनचे मिळतात, कशाचे मिळतात, पैसे कशाचे मिळतात, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर यूट्यूबच्या करिअरला लगेच सुरुवात करा. तुम्हाला सर्व गोष्टी जसं काही माझ्याकडे इन्फॉर्मेशन्स आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला देत जाईल. आणि जर तुम्हाला तुमचा रिस्पॉन्स चांगला असेल, तुमचे कमेंट्स आणि लाईक्स जर माझ्या व्हिडिओला चांगले असतील तर मी नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कृपया माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.